shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात सण उत्सवाला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक सणाचे आपले एक वेगळे वैशिष्ट्य आहे. त्यात होळी सणाला खूप महत्त्व आहे. धुलिवंदनच्या आदल्या दिवशी होलिका दहन केले जाते. होलिका दहन किंवा होळी म्हणून ओळखले जाते. हा दिवस वाईटावर चांगल्याच्या विजयाचा प्रतीक मानला जातो. होलिका दहनच्या दिवशी संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी होलिकाची पूजा केली जाते. त्यानंतर सूर्यास्तानंतर होलिका दहन होतं. होलिका दहनच्या दुसऱ्या दिवशी रंगाची उधळण करत धुलिवंदन साजरं केलं जातं. फाल्गुन पौर्णिमेला होलिका दहन आणि दुसऱ्या दिवशी होळी साजरी केली जाते. यावर्षी फाल्गुन पौर्णिमा तिथी 24 मार्च रोजी सकाळी 9:54 सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 25 मार्च रोजी दुपारी 12:29 समाप्त होईल. आणि म्हणूनच आपल्याला होळीच्या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही उपाय देखील करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला होळीच्या दिवशी गोमातेला म्हणजे गाईला ही एक वस्तू खायला द्यायची, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व अडचणी, सर्व संकट, सर्व विघ्न तर दूर होणारच आहेत, पण त्याचबरोबर आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य फक्त एक दिवसामध्ये नष्ट होणार आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे जी प्रत्येकाने होळीच्या दिवशी गोमातेची करायची आहे. ही सेवा केल्यामुळे आपल्यावर अखंड लक्ष्मीची कृपा ही होणार आहे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातून झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूप देखील म्हटलं जातं. गायीमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. गाय 11 रुद्रांची आई आहे, 8 वसूंची कन्या आहे, 12 आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. गाय स्वर्गात जाण्याची शिडी आहे. गोसेवा केल्याने आपल्याला स्वर्गाची प्राप्ती होते. त्याचबरोबर गाय ही स्वर्गामध्ये सुद्धा पूजनीय आहे. गायीची सेवा केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि गायीचं स्थान जे आहे ते देवापेक्षाही वरचं आहे.
साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गायीची सेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव देखील मिळालं होतं. आणि म्हणूनच जे अशा विशेष तिथीला जर आपण गोसेवा केली तर आपल्यावर 33 कोटी देवी देवतांबरोबर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून अशी कृपा होते. आणि जर त्यांची कृपा आपल्या जीवनावर राहिली तर आपल्या जीवनामध्ये कधीही कोणत्याही प्रकारच्या समस्या, संकट हे राहत नाही. आपल्या जीवनामध्ये कायम सुख, समृद्धी, ऐश्वर हे प्राप्त होतं. तर चला जाणून घेऊया ती कोणती वस्तू आहे जी आपल्याला गाईला खायला द्यायची आणि ती वस्तू खायला दिल्यामुळे आपला भाग्योदय जो आहे तो होणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, होळीच्या दिवशी आपल्या प्रत्येकाच्या घरोघरी जे पुरणाची पोळी ही तयार होते, तर जी पहिली पोळी आपण पुरणाची तयार करणार आहेत ती आपल्याला गाईकरता काढून ठेवायची आहे. त्या पोळीवर आपल्याला आवर्जून तूप लावायचं आहे. अशी छान पोळी आपल्याला तयार करायची आहे आणि ही पोळी त्याचबरोबर एक आरतीचं ताट आणि एक तांब्यामध्ये पाणी अशा ह्या तीन वस्तू घेऊन आपल्याला गाईजवळ जायचं आहे. आता जर गाय तुमच्या घरी असेल तर ही सेवा तुम्ही घरच्या घरी करू शकतात किंवा एखाद्या गोठ्यामध्ये जाऊ शकतात किंवा एखाद्या गोशालेमध्ये जाऊ शकतात, नाहीतर वाटेमध्ये कुठेतरी तुम्हाला गाय ही भेटणारच आहे. तर गाईजवळ गेल्यानंतर आपल्याला सगळ्यात पहिला गाईच्या दोन्ही पायावर पाणी हे अर्पण करायचं आहे, तिचं औक्षण करून घ्यायचं आहे, तिला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. फुलं घेऊन गेले असतील तर फुलंसुद्धा आपल्याला वाहून घ्यायची आहेत. आणि त्यानंतर जी ही जी पोळी आहे जी आपल्या आपण बनवून घेऊन गेलेत म्हणजे पुरणाची जी पोळी आहे ती आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यायची आहे आणि आपल्या हातामधनं तिला ती खायला द्यायची आहे. असं म्हटलं जातं जेव्हा गाय आपल्या हातातनं खाते आणि आपल्या हाताला जेव्हा तिची जीभ लागते तर आपल्या हातामध्ये असणारं जेवढं पण दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदत ही मिळत असते. तर गाईला पुरणाची पोळी खायला दिल्यानंतर जे आपल्याला तिला आवर्जून थोडंसं पाणी देखील प्यायला द्यायचं आणि पाणी प्यायला दिल्यानंतर गाईभोवती आपल्याला 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर आपल्याला गाईच्या पायाखालची जी माती असते ती उचलून घ्यायची आहे आणि त्या मातीने आपल्या कपाळावर टिळक हा लावायचा. त्याचबरोबर ती माती आपल्या घरी घेऊन जायची आणि आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या कपाळावर त्या मातीने आपल्याला टिळक हा लावायचा आहे. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो आणि गाईच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणाचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होतं. ही सर्व सेवा करून झाल्यानंतर जे आहे आपल्याला हात जोडून गोमातेला प्रार्थना करायची आणि आपल्या मनातली इच्छा बोलायची की आपण हा उपाय किंवा ही जी सेवा करतोय ती कोणत्या उद्देशाने करतोय. जर तुम्हाला धन प्राप्तीची इच्छा असेल तर तसं बोलायचं. तो जर तुमच्या घराबद्दल किंवा तुमच्या मुलांबद्दल, पतीबद्दल किंवा नोकरी, व्यवसाय किंवा इतरही ज्या पण तुमच्या मनातल्या इच्छा असतील, मनोकामना असतील किंवा तुमच्या कोणत्या समस्या असतील त्या आपल्याला गोमातेला बोलायच्यात. कारण गायीमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो आणि हा जो आपण उपाय करणार किंवा ही जी आपण सेवा करणार त्यामुळे आपल्यावर 33 कोटी देवी देवतांबरोबर श्रीहरी विष्णू आणि विशेषतः माता लक्ष्मीची भरभरून अशी कृपा होणार आहे. आणि जर आपल्या धनाच्या देवीची कृपा राहिली तर आपल्या जीवनामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचं दारिद्र्य हे राहणार नाही. आपल्या जीवनामध्ये नेहमी सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे जी प्रत्येकाने होळीच्या दिवशी गोमातेची करायची आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.